अस्मिताने सांगितले होते, आर्याच्या वाढदिवसासाठी दीपक येणार आहेत. त्यांच्या घरातील त्यांच्याकडे डोळे लावून बसले होते. अस्मिता म्हणाली होती, आम्ही ठरवले आहे यावेळी दीपकला सांगणार आहोत, नागपूरलाच राहायचे असेल तर लग्न करायला पाहिजे, नाहीतर सरळ इकडेच यावे लागेल. अगं, ते येणार हे समजल्यापासून आईने मुलींचे फोटो, पत्रिका गोळा करायला सुरुवात केली आहे. त्यांच्या आगमनाकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. आर्या आणि आदित्य हे दोघे शर्वरीकडे खेळायला आले तरी त्यांचे एकच, आमचे काका येणार आहेत. शर्वरीलाही त्यांचे आभार मानायचे होते, पण कसे? भेटायचे तर नाही. अमित शर्वरीला भेटायला आलेला पाहून शर्वरीला आश्चर्य वाटले. या, बसा. तुम्हाला पाहून आश्चर्य वाटले. मी आज मुद्दामच तुम्हाला भेटायला आलो आहो. काही खास? माझा मित्र येणार आहे. माझ्या दृष्टीने खासच आहे. त्याचाच एक निरोप द्यायला आलो आहे. दीपक येणार हे समजले आहे मला. कसे आहेत ते? ठीक आहे म्हणायचा. त्यांचा कसला निरोप आणलाय? तो आर्याच्या वाढदिवसासाठी येणार आहे. वाढदिवसाच्या आदल्या दिवशी म्हणजे येत्या गुरुवारी आणि साधारण आठवडाभर राहणार आहे. पुढच्या गुरुवारी जाणार आहे. तसा त्याने प्रयत्न केला. आता तुमची बारी आहे. तुम्ही हे आठ दिवस विशेष लक्ष दिले पाहिजे की. त्याला मध्येच अडवीत शर्वरी म्हणाली, आले माझ्या लक्षात. मी काळजी घेईल त्याच्या वचनाची. त्यांना निर्धास्त येण्यास सांगा. तुमच्याकडून मला तीच अपेक्षा होती. यावेळी आर्याचा वाढदिवस खूप धुमधडाक्यात होणार आहे. अशावेळी आपली माणसे जवळ असावीत. बरे झाले दीपक येत आहेत. दीपकला घरच्यांना भेटायचे आहे. दोन महिन्यांनी वर्ष होईल त्यांना त्यांच्या घरच्यांना भेटून. यावेळी एक करा. दीपकला एकटे जाऊ देऊ नका. लग्न ठरवून नाही तर चक्क करून जाऊ द्या. म्हणजे घरच्यांची काळजी मिटेल. मावशींनी बरेच फोटो जमवलेत. एखादी तरी पसंत पडेल. पण एक सांगू? दीपकला अदिती छान शोभली असती. ती चांगली आहे. बघा तुम्ही प्रयत्न करूनच. दीपक तुमचे तरी ऐकतील. अमितला हसू आले. तुम्ही का हसता? मी काही वेगळं न पटणारे बोलले का? तुम्ही वेगळं बोलला नाहीत, पण न पटणारे बोललात. न पटण्यासारखे काय आहे त्यात? दीपकला न पटण्यासारखे काही? माझा काही नाही प्रश्न. दीपक तो लग्न करणार नाही, आता नाही आणि कधीच नाही. पण ते योग्य नाही का ते करणार नाहीत लग्न? कशासाठी? प्रेमासाठी, त्याच्या मंजूसाठी. तो मंजूबरोबर प्रामाणिक राहणार आहे. पण मंजू कुठे प्रामाणिक राहिली आहे? तिने केले आहे ना लग्न? थाटला आहे ना आपला संसार? ती तिची चूक नाही. ती तिची चूक नाही तर दीपकने लग्न करणे कशी त्याची चूक होईल?
दीपकच्या दृष्टीने मंजूला कुठे लग्नाआधी तिचा गतजन्मीचा प्रियकर आठवत होता. ती कुठे या जन्मी त्याच्यावर प्रेम करत होती. आज, आत्ता देखील ती त्याच्यावरील प्रेमाचा उच्चार करणार नाही. ती काही बंधनाने बांधली गेली आहे. तिने प्रेम केले नाही, प्रेमाचा उच्चारही केला नाही. तिला अप्रामाणिक कसे समजायचे? तिच्या लग्नानंतर तिचा गतजन्मीचा प्रियकर आठवला आहे. दोष तिचा नाही, नियतीचा आहे. भरत आणि मंजूच्या नशिबाचा आहे. अमित, तुम्ही म्हणता हे खरे आहे. पण मला वाटते त्यांनी लग्न करावे. संसार थाटावा. हळूहळू विसरू लागतील हे त्यांचा गतजन्म. मंजू एक सावली आहे. तिला तिचे स्वतःचे अस्तित्वही नाही. ते खरे असले तरी एवढे मला माहीत आहे, दीपकला सावलीची गरज नाही. त्याच्या गतजन्मीच्या आठवणी हेच त्याचे जीवन आहे. पण तो निव्वळ वेडेपणा आहे. वेडी माणसेच खरे प्रेम करतात. बरे, मी निघतो. अमित निघून गेला, पण त्याचे वाक्य वेडी माणसेच खरे प्रेम करतात कितीतरी वेळ शर्वरीच्या मनात घोळत राहिले. मागच्या जन्मी आपणही असेच होतो प्रेमवेडे. आपण आणि आपला भरत. आपल्या म्हणजे मंजूच्या मृत्यूनंतर भरतचे काय झाले असेल? कसं जगला तो तिच्याशिवाय? कसे व्यतीत केले त्याने त्याचे जीवन? शर्वरीच्या मनात प्रश्न आले आणि ती आपणच निर्माण केलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधू लागली. आज गुरुवार. आज दीपक येणार आहेत. शर्वरी ह्या विचारात किचन रूममध्ये होती. शार्दूल सांगत आला, आई, शेजारचे दीपक अंकल आलेत. शर्वरी बावरली. दीपक आणि इथे? कसे शक्य आहे? त्याने त्याचे वचन कसे मोडले? ती हॉलमध्ये आली. शार्दूल, कुठे आहे दीपक अंकल? त्यांच्या घरी आलेत. असं होय. शर्वरीला हसू आले. समाधानही वाटले दीपक आले याचे. ती रोज दीपकच्या आईची तगमग बघत होती. आर्या, आदित्य त्यांच्या काकांना कसे मिस करतात हेही तिने पाहिले होते. बरे झाले दीपकने सुट्टी घेतली. संध्याकाळी अस्मिता आमंत्रण द्यायला आली. शर्वरी, उद्या तुझी संध्याकाळी सात वाजता घरी यायचे आहे. डिनरही आहे. शार्दूलला गेम्समध्ये भाग घ्यावा लागणार आहे. जरूर आम्ही येऊ. सांगितले नसले तरी आलो असतो आम्ही. शर्वरी, आज घरात अगदी आनंदी वातावरण आहे. भाऊजी आलेत ना? कसे आहेत ते? खराब झालेत गं. अगं दहा महिन्यांपूर्वीचे भाऊजी वाटत नाहीत. एवढा फरक पडला आहे त्यांच्यामध्ये. त्यांच्याजवळ लग्नाचा विषय काढला? नाही गं. आईने सांगितले आहे वाढदिवस होऊ दे, दोन दिवस जाऊ दे, मग काढू हळूहळू लग्नाचा विषय. नाहीतर आल्या आल्या अपसेट व्हायचे ते. तेही बरोबर आहे. शर्वरी, आज गप्पा मारायला माझ्याजवळ वेळ नाही. बरीच आमंत्रणे द्यायची आहेत. कामही आहे. उद्या नक्की भेटू. अगदी जरूर येऊ.
अस्मिता गेली. शर्वरी विचार करू लागली. अस्मिताने केवढ्या अगत्याने बोलावले आहे. ती आपल्या सुखात दुःखात सहभागी होते. त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी आपल्यासाठी धावून आली होती. स्वयंपाक केला, शार्दूलला खाऊ घालून झोपविले. आपल्याला दोन घास आग्रहाने खायला लावले. त्या दिवशी आपले डोकेही दाबले तिने. आणि आपण उद्या जायचे नाही? काय वाटेल तिला? काहीतरी चांगले कारण शोधायला पाहिजे तिला पटेल असे. शर्वरीने छानसे प्रेझेंट आणून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी श्याम घरी आला. पाहतो तर शर्वरी झोपलेली. त्याला आश्चर्य वाटले. आज सकाळी ऑफिसला जाताना किती वेळा तिने श्यामला संध्याकाळी वेळेवर येण्यासाठी बजावले होते. सकाळीच तिने कोणी कोणता ड्रेस घालायचा ठरवले होते आणि आता ही झोपलेली. त्याने तिला जागे केले. शरू, अगं तू आवरली नाही, अजून झोपली आहेस? श्याम, दुपारपासून डोके असे उठले आहे की बस. औष एखादी औषधाची गोळी घ्यायचीस. घेतली, पण डोके काही उतरेना. बोलले तरी डोके हलल्यासारखे होत आहे. मी काही येत नाही वाढदिवसाला, तुम्ही दोघे जाऊन या. दिनेश आणि वहिनी काय म्हणतील, त्यांना वाईट वाटेल. तुमचे बरोबर आहे, पण मी काय करू? खरंच हो, मला अजिबात सहन होणार नाही. आता तुम्हीच तुमच्यासाठी चहा करून घ्या. तुझ्यासाठीही करतो, चालेल? श्यामने छानसा कडक चहा केला. त्याने शर्वरीलाही दिला. शर्वरीने चहा घेतला आणि ती पुन्हा बेडवर आडवी झाली. श्यामने शार्दूलचे आवरले. शरू, आम्ही निघतो, प्रेझेंट घेऊन जा. तू घे विश्रांती. श्याम आणि शार्दूलने अस्मिताच्या घरात प्रवेश केला. समोरच दिनेश उभा होता. त्याने welcome केले. वहिनी मागून येणार आहेत का? त्याने विचारले. आज तिची तब्येत ठीक नाही, ती येऊ शकणार नाही. सॉरी. काय होतंय? डोकं दुखत आहे. मी अस्मिताला सांगून येतो, ती वहिनींची वाट पाहत होती. दिनेशने अस्मिताला शर्वरी आली नसल्याचे कारणही सांगितले. अस्मिता म्हणाली, मी घेऊन येते तिला. <clears throat> ती शर्वरीकडे आली. शर्वरीचे डोके धरूनच दार उघडले. शर्वरीला अंदाज होताच, कदाचित अस्मिता येईल आणि तसेच घडले. आल्या आल्या तिने विचारलेस, काय गं, काय होतंय? डोकं दुखतं आहे गं. गोळी घेतलीस? दुपारीच घेतली होती, आताही घेतली आहे. जास्त दु जास्तच दुखतंय का? भयानक. तुझ्यासाठी मी काही कामे राखून ठेवली होती गं. सॉरी अस्मिता, या डोक्याने काही सुचत नाही. चल बाम चोळते तुला. अगं तुझ्या घरी पार्टी आहे ना, इथे कशाला वेळ घालवतेस? पार्टीत पाच दहा मिनिटे मी नसल्याने काही बिघडणार नाही. चल तू झोप, मी बाम चोळते. अस्मिताने तिला बाम लावला. ती म्हणाली, मी जाते, तू विश्रांती घे. अस्मिता निघून गेली.
शर्वरीच्या डोळ्यात पाणी आले. आपण डोके दुखण्याचे नाटक करतो आहोत, पण या सगळ्यांना आपली केवढी काळजी आहे. घरातली पार्टी सोडून अस्मिता आपल्याजवळ थोडा वेळ का होईना थांबली. शर्वरीनं हात जोडले. देवा रे, आमचे प्रेम असेच असू दे. अस्मिता आणि माझ्या मैत्रीत कधी गैरसमजाचे पडदे उभे करू नकोस. श्यामचे लक्ष दीपककडे गेले. दीपकच्या जवळ गेला श्याम. काय दीपक, कसा आहेस तू? ओ, मी मजेत आहे. तुम्ही कसे आहात? मजेत. तब्येत कशाने एवढी खराब झालीये? तिकडचे हवामान सूट होईपर्यंत चालायचेच. बापरे, सांभाळ स्वतःला. इकडे तुमच्या घरच्यांना तुझी खूप काळजी वाटत असते. दीपक फस फक्त हसला. तेवढ्यात दुसरे कोणी दीपकबरोबर बोलायला आले. श्यामने हातानेच मी जातो खुणवून दीपक त्या दुसऱ्यांबरोबर बोलत निघून गेला. पार्टी खूप छान झाली. लहान मुलांसाठी काही गेम्स ठेवले होते. एका गेममध्ये शार्दूलला बक्षीस मिळाले. मुलांनी छान एन्जॉय केला. जेवणही छान होते. त्या तेवढ्या घाईतही अस्मिताने शर्वरीसाठी डब्बा भरून पाठविला होता. दीपकने शार्दूलला एक छानसं प्रेझेंट दिले. शार्दूल त्याला म्हणाला, अंकल, मला प्रेझेंट? तुझ्या वाढदिवसाला मी इथं नसेल म्हणून आधीच आणून ठेवले होते. Thanks uncle. Shardul खुश झाला होता. घरी आल्यानंतर त्याने प्रथम शर्वरीला प्रेझेंट दाखवले. शार्दूल, एवढे किमती प्रेझेंट घ्यायचे नसते. आई, अंकलनी ते खास माझ्यासाठी आणले होते. शरू, मुलांना कुठे समजते ग किंमत आणि साध्यातला फरक. बरं ते असू दे, तू सांग पार्टी कशी होती? मस्त. आई, मला बक्षीसही मिळाले आहे. बाबा तुमच्याकडे दिले होते मी ते बक्षीस. आहे रे माझ्याकडे. हे बघ शर्वरी, शार्दूलचे बक्षीस. शाब्बास शार्दूल, गुड बॉय. शर्वरी, तू जेवून घे. भूक नाही हो. वहिनीने एवढा डब्बा पाठवला आहे, थोडे खाऊन घे. शर्वरीने वाढून घेतले. श्याम तिच्याबरोबर बोलत बसला. शरू, डोके थोडे उतरलेले दिसते आहे. होय हो, अस्मिताने बाम चोळला होता आणि मी गोळीही घेतली होती. आता थोडा आराम वाटतोय. शर्वरीला मनमोन हा मनोमन हायसे वाटले. आजच्या दिवसाचा प्रश्न होता. इतर वेळी तिचे अस्मिताकडे न जाणे कदाचित कोणाच्या लक्षात आले नसते. आजचा दिवस पार पडला याचा तिला आनंद वाटला. किती दिवस भराभर उलटत जातात. दिवस किती भराभर उलटत जातात. दीपक दुसऱ्या दिवशी जाणार होता. घरच्या मंडळींना त्याने यशस्वी तोंड दिले होते. लग्नाचे त्याने धुडकावून लावले होते. आईच्या डोळ्यातील आसवांनी तो विरघळला नाही की बाबांच्या दा दराऱ्याला दबला नाही. सर्वांची त्यामुळे खूप निराशा झाली. त्याच्यापुढं कोणाचेच चालले नाही.
अमितनेही त्याला समजावले होते. शर्वरीचा निरोपही दिला होता लग्नासंबंधीचा. पण दीपक आपल्या निश्चयाशी ठाम राहिला. सर्वांनी त्याच्यापुढे हात टेकले. तो उद्या जाणार म्हणून त्याची आई खूप नाराज झाली होती. तरीही अस्मिताच्या मदतीने त्याला आवडतात ते पदार्थ करण्यात गुंतली होती. शार्दूल खेळण्यासाठी गेला होता. नुकताच श्यामही बाहेर गेला. फोनची रिंग वाजली. शर्वरी बेडरूममध्ये होती. तिने फोन उचलला आणि त्याचवेळी गाडीची किल्ली विसरली म्हणून लॅचकीने दार उघडून श्याम घरात आला होता. त्यानेही फोन उचलला. तो काही बोलणार एवढ्यात त्याने ऐकले, हॅलो. शर्वरी म्हणाली, हॅलो, मी दीपक. फोनवरून बोलण्याचे वचनभंग होत नाही ना? नाही. श्याम फोन ठेवणार पण हे वचनभंग म्हणजे काय? कोणी कोणाला कसले वचन दिले? या प्रश्नांची उत्तरे समजतील म्हणून श्यामने फोन ठेवला नाही. कशा आहात? मी चांगली आहे. पण तुमची तब्येत खूप खालावली आहे हे इतरांकडून समजले मला. तुम्ही स्वतःची काळजी घेत नाही का? कशाला घ्यायची? म्हणजे? दीपक आता कंटाळला आहे या जीवनाला. असे बोलू नका. माझे राहू दे, तुम्ही सांगा. प्रथम मला तुमचे आभार मानायचे आहेत. कशाबद्दल? त्या दिवशी तुम्ही फोन करून मला सावध केल्याबद्दल. माझ्या फोनचा उपयोग झाला? तुमच्या फोनमुळे माझे सौभाग्य वाचले. माझा संसार सुरक्षित झाला. तुम्ही माझ्या फोनच्या बिलाची काळजी करू नका. मी अमितच्या घरातून बोलतो आहे. तुम्ही सविस्तर सांगा. दीपक, पहाटे तुम्ही फोन केलात हेच बरे झाले. तुम्हाला मी सांगितलेच होते ते बाहेरगावी निघालेत. तुमच्या बातमीवरून मी चौकशी केली तर मोटार लाल रंगाची आणि चार हा आकडा दोन वेळा येत होता. मग मी यांना जाऊच दिले नाही. शिवाय हे चौघे निघाले होते. तुमच्या स्वप्नाप्रमाणेच सर्व होते. यांना अडवण्यात मी यशस्वी झाले पण त्या तिघांना माझे आणि यांचे सांगण्यावरून विश्वास ठेवला नाही. दीपक, आम्ही खूप प्रयत्न केला त्यांना जाऊ न देण्याचा, पण त्यांनी ऐकले नाही आणि ते गेले ते परतलेच नाही. ट्रकलाच घड धडकली ना गाडी? दीपकने विचारले. होय, ट्रकलाच धडक झाली समोरासमोर. अपघात भीषण होता. दीपक, तुमचे उपकार मी केव्हाच विसरणार नाही. निव्वळ तुमच्यामुळे माझा संसार फुलतो आहे. प्लीज उपकाराची भाषा बोलू नका, मला आवडणार नाही. पण तुम्हाला आवडेल असेच काही बोलावे असे आहे की काय? म्हणजे? तुमच्या लग्नाविषयी बोलते आहे मी. प्लीज तो विषय नको. नको कसा? दीपक, माझी इच्छा आहे तुम्ही लग्न करावे. तुमची एक इच्छा मी पूर्ण करतोच आहे. दुसरी पूर्ण करण्याची गळ घालू नका. शपथ आहे तुम्हाला मंजूच्या आणि भरतच्या प्रेमाची. तुम्ही तर माझे तोंडच बंद केले. मी आता पुन्हा तो विषय काढणार नाही.
सगळ्यांनी काढला आहे तो विषय. मला माझ्या मंजूची प्रतारणा करायची नाही. दीपक म्हणाला आणि बाहेरच्या फोनवरून ऐकणारा श्याम अवाक झाला. मंजू म्हणजे शर्वरीच्या स्वप्नातली? मग ती ह्या दीपकची कशी? श्यामच्या मनात आले, शिवाय या दीपकमुळे आपले प्राण वाचले. म्हणजे त्या दिवशी आपण फोनची रिंग ऐकली तो फोन रॉंग नंबर नव्हताच. मग शर्वरीने आपल्याला काय सांगितले? Wrong number. Sharvari का खोटं बोलली? दीपकचे नाव सांगितले असते तर आपण थोडेच तिला काही बोललो असतो. मग हे असे का? नंतरही म्हणजे आजपर्यंत तिने आपल्याला हे सांगितलेही नाही. त्या दिवशी किती वेळा मी तिला विचारलेही होते. कसला अपशकून, तेव्हाही शर्वरीने नीटसे काही सांगितले नव्हते. असे का? काय आहे गौड बंगाल? तो पुढे ऐकू लागला. मंजूवर किती दिवस प्रेम करीत राहणार? शर्वरी म्हणाली. मंजूवर मी जन्मोजन्म प्रेम करीत राहणार आहे. मागच्या जन्मी केले, या जन्मी करतोय. या जन्मी तुमची मंजू कुठे आहे? आहे ती मंजूची सावली आहे. मी तुमच्यावर कधीच प्रेमाचा दावा केला नाही, यापुढेही करणार नाही. पण माझ्या मंजूवर मी प्रेम करू शकतो ना? पण या जन्मी शर्वरी महत्त्वाची आहे. तुमच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने शर्वरीमध्ये असलेली माझी मंजू महत्त्वाची. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. हे वाक्य ऐकले आणि श्याम सर्दच झाला. हे आहे तरी काय? शर्वरीमध्ये मंजू? म्हणजे आपली शर्वरीच मंजू आहे आणि दीपक भरत? कसे शक्य आहे? कोणी सांगितले या दोघांना तुम्ही भरत आणि मंजू आहात आणि त्यांना ते खरे वाटले तरी कसे? हा फालतूपणा आपण थांबवला पाहिजे. त्याला काही सुचेना. फोन ठेवून आतमध्ये जाऊन शर्वरीला स्पष्ट सांगावे असेही त्याच्या मनात आले. पण पुढे तरी ऐकूया, आणखीन काही समजेल. तो पुढे ऐकू लागला. तुम्ही काढलेली चित्र मी पाहतो काय? तुम्हाला जाब विचारायला येतो काय? आणि मला माझ्या स्वप्नातली मंजू भेटते काय? सारेच अघटित. आणि लगेचच तुम्ही माझ्याकडून पुन्हा कधीही न भेटण्याचे वचन घेताय काय? सारेच झटपट झाले. मला वाटते या जन्मी एकदा तरी मनमोकळे बोललो असतो, एकमेकांना डोळे भरून पाहिले असते तर या जन्माचे सार्थक तरी झाले असते. दीपक, दैवानेच आपले मार्ग आधीच राखून आखून ठेवले आहेत. आपल्याला त्याच मार्गाने जायचे आहे. मग कशाला मागच्या जन्मात अडकायचे? तो विसरता येत नाही ना? मी तरी कुठे विसरू शकते? क्षणात शर्वरी असते, क्षणात मंजू. पण मी माझे कर्तव्य करते आहे. माझ्या पतीवर माझे खूप प्रेम आहे. माझा मुलगा, माझा संसार, या जगातले हेच महत्त्वाचे आहे माझ्या बाबतीत. बरोबर आहे तुमचे. दीपक, एक प्रश्न मला सारखा सतावत आहे. विचारू? जरूर विचारा. दीपक, तुम्हाला माहीत होते ना नदीकिनारी मी तुमची वाट पाहत होते. मग का उशीर केलात तुम्ही? तुम्ही वेळेवर आला असतात तर मी एवढ्या उशीर तेथे थांबले नसते आणि तो सापही मला चावला नसता. उशीर का केलात तुम्ही?
मागच्या जन्मी उशीर केलाय त्याचा जाब या जन्मी द्यायचा. दीपकला हसू आले. सांगतो. मागच्या जन्मी मी मंजूला सांगितले होते, पण तेव्हा तिच्या अंगात पूर्णपणे विष भिनले होते. ती तळमळत होती, त्यामुळे तिच्या लक्षात नसेल आले. आता पुन्हा सांगतो. आपण एकमेकांना दुसऱ्या दिवशी नदीकिनारी भेटायचे ठरवले होते. मी घरी आलो आणि समजले अक्काच्या नवऱ्याची म्हणजेच दाजींची तब्येत बिघडली होती. आम्ही म्हणजे मी, रामादादा, काका, बाबा आम्ही चौघे रात्रीच बैलगाडीने निघालो. सकाळी पोहोचलो, पण दाजी त्याआधीच गेले होते. अंत्यसंस्कार करून मी आणि रामादादा परतलो. येण्यास रात्र होत आली होती. दाजी गेल्याचे कळताच घरात हाहाकार माजला होता. गावात बातमी समजली, सगळे आमच्या घरी येऊ लागले. त्यात मंजूची आई वगैरे होती, पण मंजू नव्हती. त्यांच्याशी बोलताना लक्षात आले मंजू कुठे ते त्यांना माहीत नव्हते. मंजू घरी नाही समजल्यावर मला आठवले आणि मी घाबरलो. एवढ्या अंधाराची तू तिथे काय करत असणार? बोलता बोलता एकेरीवर आला दीपक. त्याच्याही ते लक्षात आले नाही आणि ऐकणाऱ्या शर्वी शर्वरीच्याही. मी त्याही परिस्थितीत निघालो. बाहेर कृष्णा भेटला. आठवतो कृष्णा? होय आठवतो. मंदाचा भाऊ ना? बरोबर. कृष्णा आणि मी निघालो. कंदील पाहिजे म्हणून विष्णूच्या घरी गेलो. विष्णू आठवतो? आठवतो. त्याला आपण काळ्या विष्णू म्हणायचो. बरोबर. मी, किसना, विष्णू तिघे नदी किनारी आलो. तेथे तू अस्ताव्यस्त पडलेली दिसलीस. खूप घाबरलो. तू अर्धवट बडबडत होतीस. साप चावला म्हणून तुला उचलून तसेच धावत सुटलो. विष्णू आणि किसना मदतीला होतेच. वैद्यांकडे आणले पण काही उपयोग झाला नाही. त्यांनी उपचार केले पण विष भिनलेले होते. तू गेलीस मंजू. तुला आठवते, पान प्राण सोडण्यापूर्वी तू थोडी शुद्धीवर आली होतीस तेव्हा माझ्याकडून वचन घेतले होतेस तू. कोणते? तू म्हणाली होतीस भरत पुढच्या जन्मी भेटेन, वचन दे आणि मी वचन दिले होते. पाळले मी वचन. मी भेटलो या जन्मी तुम्हाला. या जन्मीही तुम्ही वचन घेतलेत माझ्याकडून पुन्हा कधीही न भेटण्याचे. तेही पाळले मी. दीपकचा आवाज खोल गेला होता आणि हे सर्व ऐकणाऱ्या श्यामला कळून चुकले, खरेच या दोघांचा हा पुनर्जन्म आहे. यांना सर्व काही आठवते आहे. हा कसला दैवाचा खेळ. त्या दोन प्रेमिकांना अशा प्रकारे भेटविले. प्रेमिक? अडखळला श्याम. माझ्या म्हणजे मंजूच्या मृत्यूनंतर काय झाले? मंजूच्या मृत्यूबरोबर हसत्या खेळत्या भरतचाही मृत्यू झाला. त्यानंतर भरत जगणार तरी कसा? त्याला सतत टोचणी लागलेली होती, आपल्यामुळे आपली मंजू गेली याची. त्यामुळे तो वेडापिसा झाला होता आणि सापांवर खूप चिडला होता. दिवस रात्र जंगलात भटकायचा, दिसेल तो साप मारायचा, मंजूच्या समाधीची साफसफाई करायचा. कोणी बोलावून दोन घास खायला घातले तर खायचा. आणि एके दिवशी एका सापाला मारताना सापानेच दंश केल्याचे भरतचा अवतार संपला.
पण तो तसाच धडपडत मंजूच्या समाधीजवळ आला. तिच्या समाधीवर डोके ठेवून प्राण सोडले त्याने. त्याला मरताना मंजूचा दुरावा नको होता आणि या जन्मी माझ्यात आणि मंजूमध्ये एवढा दुरावा. त्याला पुढे बोलता येईना. शर्वरीही शांत होती. अशांत झाला होता श्याम. दीपक, प्लीज सांभाळा स्वतःला. आता यापुढे आपण स्वतःला सांभाळायचे. मी सुद्धा कधी मी सुद्धा कधी अस्वस्थ होते. माझ्यातली मंजू जिवंत होते तेव्हा जीवाची घालमेल होते, हृदयाची कालवाकालव होते, मनाची तगमग होते. पण स्वतःला सावरण्याशिवाय शर्वरी काय करणार? बरोबर आहे तुमचे. खूप बोललोत मनमोकळेपणाने. जीवाला बरे वाटले. आता मनातले एक शेवटचे बोलतो आहे आणि फोन ठेवतो. तुमचा संसार सुखाचा होऊ दे. तुमची प्रत्येक इच्छा देव पुरी करू दे. आणि एक, या जन्मी जे तुम्हालाच न भेटण्याचे वचन तुम्ही घेतलेत हे या जन्मापुरतीच पाळीन मी. पुढच्या जन्मी नाही, हे आत्ताच सांगून ठेवतो. दुसरे म्हणजे मागच्या जन्मी मंजू आधी गेली आणि या जन्मी मी तीच पुढे आली. मी तसे या जन्मी होऊ देणार नाही. या जन्मी भरत पुढे जाईल आणि पुढच्या जन्मी मंजूची वाट बघेन तो. म्हणजे? शर्वरीने घाबरून विचारले. मला काय म्हणायचे हे समजले आहे तुम्हाला. माझी मंजू पुढच्या जन्मी मला भेटेल. माझा माझ्या प्रेमावर विश्वास आहे. आता पुन्हा भेटू ते पुढच्या जन्मी. बाय. दीपकने फोन ठेवला. मंजूने फोन ठेवला आणि श्यामनेही फोन ठेवला.